हा मतदारसंघ सहा तालुक्यांचा आणि अगदी डोंगर वाड्या वस्त्यांपासून उद्योगा आणि शेती अशा विविध प्रश्नांना या ठिकाणी ग्रसलेला आहे. सामान्य माणसाचा जीवनस्तर उंचवण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्या प्रलंबित प्रश्नांना मार्ग काढणं, त्यांच्यावर त्या ठिकाणी उत्तर हुडकणं हे खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून एका चांगल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे. नुसतं आंदोलन करून या मतदारसंघाचे प्रश्न सुटणार नाहीत, तर लोकसभेमध्ये हे प्रश्न मांडून त्याच्या संदर्भातले कायदे तयार करणं आणि कायद्याच्या माध्यमातून लोकांना आंदोलनच करायला लागू नये या बाबतीतलं या ठिकाणी नियोजन करणं खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून एखाद्या चांगल्या लोकप्रतिनिधीचं काम असतं. पण दुर्दैवानं प्रश्न तसेच आहेत आणि जनता रस्त्यावर आहे अशी अवस्था खऱ्या अर्थानं या मतदारसंघातली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघाचा त्यांचा ह्या कारकिर्दी ही निश्चितपणे गेल्या दहा वर्षांची अपयशी ठरली आणि तोच मतदार आज त्यांच्यापाशी प्रश्न घेऊन उभा आहे.
आज तुम्ही बॅट हे चिन्ह मिळाल्यानंतर सगळीकडे बॅटिंग करत चालले. तुम्ही बॉलिंगची आता कशी तयारी केली?
मी मुद्दामून आपल्याला सांगेन, मी हॅट्रिक कधी बॅट्समन करत नाही, बॉलरचीच हॅट्रिक होते. त्यामुळं मतदारसंघातल्या विविध प्रश्नांच्यावर मांडत असताना हा मतदारसंघ एखाद्या बॅट्समनचं चांगलं बॅटिंग झालं म्हणून त्या ठिकाणी जिंकणार नाही, तर इथली फिल्डिंगही चांगली झाली पाहिजे, बॅटिंगही चांगली झाली, रनिंग बिटवीन the विकेट्सही चांगल्या झाल्या पाहिजेत. एखादा बॅट्समन चांगला परफॉर्म करण्यापेक्षा टीमनं जिंकणं फार महत्त्वाचं आहे आणि ही टीम जिंकायची झाली तर निश्चितपणे ह्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणं, त्याच्यासाठी म्हणून लढा उभा करणं, कोण बॅटिंगला याला मला देणं घेणं नाही, पण निश्चितपणे विजय हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या सामान्य माणसाचा झाला पाहिजे.
म्हणजे यावेळी म्हणजे यॉर्कर बॉल पडणार.
ह्यावेळी गुगली आहे.